नेट पाहिजे होतं मला लाईव्ह घ्यायसाठी. गुड मॉर्निंग, चला पटापट या लाईव्ह मध्ये, बोला सर्वजण. गुड मॉर्निंग मित्रांनो, झालं का चहा पाणी, स्वयंपाक पाणी सुरू आहे का? चला बोला पटापट या. चार्जिंग पाय नाही आहेच नाही. तेरी याद तेरा. बोला, चला पटापट बोला. काय झालं रे देवा, फोन आले असं तेलकट तेलकट काऊन आहे? देऊ का, देऊ का? चाललं पाहिजे बाई नेट मग. साऊंड पाहिजे. चला बोला प्लीज, पटापट लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा. झाला का स्वयंपाक? सकाळचा चहा नाश्ता तर झाला तशी अकरा वाजून गेले आता. स्वयंपाक झाला का सांगा, कारण की आमचा स्वयंपाक सुरू आहे. उशीर झाला म्हणा स्वयंपाकाला, काही हरकत नाही. चला बोला पटापट, या लाईव्हमध्ये या. पहिला नंबरला लाईक केला. बरं बरं, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. मी पहिली उडी मारली. अरे वा, छान छान. मग उडी मारायलाच पाहिजे, उडी मारायलाच पाहिजे, टांग तुटली तर चालेल. <laughs> अच्छा आज हो, काही हरकत नाही. धन्यवाद धन्यवाद ताई. जय जय माताजी, जय माताजी. <laughs> बोला, कोण्या गावावरून बोलत आहे सर्वजण? प्लीज पटापट लाईक करा. गावचं नाव सांगा बुवा सगळेजण, तुमच्या गावचं नाव सांगा, तुम्ही कोण्या गावावरून बोलत आहे. जवळपास अशी आमच्या गावाच्या तर मग मी तुमच्या भेटीला येते. सांगा गावचं नाव सांगा. चला पटापट लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा, गावचं नाव सांगा, कुठं राहता ते सांगा. धन्यवाद लाईक केल्याबद्दल, लाईव्हला आल्याबद्दल. मेंबरशिप घेतली का सर्वांनी?
चला पटापट कमेंट करा. हाय ताई साहेब. हां धन्यवाद दादा. हाय बोला. Like done. अच्छा धन्य मी धन्यवाद धन्यवाद. मी रायगडवरून. बरं बरं हो हां. आणि माझं गाव लातूर आहे ताई. बरं बरं चालेल चालेल. हो का लातूर, वा वा वा. लातूरचे तर खूप छान बापा शिक्षणाचं गाव आहे. रितेश देशमुखचं गाव आहे. रितेश देशमुखांचं गाव आहे ते. मी स्वामी समर्थ रामकृष्ण हरिताई. हो दादा. अरे यार ललिता आता आहे बाई. आता मी लाईव्ह घेऊ राहिली. कट केलाय ना. आपच लाईव्ह पाहतात आता. हां बोला बोला सर्वजण. चला सर्वांना नमस्कार. बरं बरं बाय बाय. काळजी घ्या ताई. धन्यवाद दादा. हो हो चला बोला सर्वजण पटापट लाईक करा. नवीन असाल सबस्क्राईब करा. बोला चला पटापट बोला. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चहा पाणी झालं का? चहा पाणी कशाचा आता अकरा वाजले बापा. नाश्ताही झाला असेल, कारण की नाश्त्याची वेळ फक्त साडेनऊ दहापर्यंत असते सकाळची, हो की नाही? आता बघा मी इथे स्वयंपाक करत आहे. चपात्या सुरू आहेत माझ्या आता बनवणं. हाँ खाने में क्या बना रहे हूँ? हाँ खाने में बना रही हूँ. <laughs> अभी तो रोटी बना रही हूँ, सब्जी तो अभी बाकी है. सब्जी तो अभी दाजी लाएंगे बाहर से, फिर बनाएंगे. कुछ ना कुछ तो लाएंगे, गोभी या तो फिर आलू बैंगन, कुछ ना कुछ तो बनाना ही पड़ेगा रोटी के साथ. सूखी रोटी तो नहीं खा सकेंगे. बोलो चलो जल्दी जल्दी कमेंट करो, लिखो, लाइक करो. अगर आप नए हैं तो सब्सक्राइब करो. बोलिए भैया जी, सब्सक्राइब कीजिए. गांव का नाम बताइए. चलिए जल्दी जल्दी कमेंट कीजिए, लिखिए, सवाल कीजिए. चला बोला सर्वजण पटापट कमेंट करा. गावचं नाव सांगा. कोण्या गावाला राहता, कुठं राहता, कोण्या जिल्ह्यात राहता? चला पटापट बोला. चलो चलो जल्दी जल्दी कमेंट करो भाई. कमेंट बॉक्स बंद हो गई क्या? सर्वांना नमस्कार नमस्कार नमस्कार. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. बोला चला पटापट बोला, कमेंट करा. चलिए सवाल कीजिए प्लीज.
बाई ताई मला स्वयंपाक करायचा आहे ताई. बरं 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 हो करा स्वयंपाक करा. कपडे पण वाळू घालायचे <laughs> आहेत ताई. हो का? बरं चालेल चालेल, काही हरकत नाही. संध्याकाळच्या लाईव्हला आता शॉर्ट व्हिडिओ बघाल दुपारी. चला पटापट बोला सर्वजण. चलो चलो जल्दी जल्दी कमेंट करो, लिखो. तेरा नाम तेरे. चलिए जल्दी जल्दी कमेंट कीजिए, लिखिए प्लीज़, सवाल कीजिए. गांव का नाम लिखिए भाई साहब, बहन जी, दीदी जी, चाची जी, नाना जी, नानी, जो भी है कमेंट करके लिखिए नाम. चला बोला सर्वजण, प्लीज पटापट बोला. कोण आहे? चला पटापट बोला सर्वजण, कमेंट करा. सलाम वालेकुम रीटा दीदी. हाँ वालेकुम सलाम, वालेकुम सलाम भैया जी, भाईजान वालेकुम सलाम. खाना पीना हो गया क्या? क्या बनाया खाने में? खाने में क्या बनाया? खाना हो गया क्या? रोटी पकाई क्या? <laughs> वालेकुम सलाम, सलाम वालेकुम, वालेकुम सलाम. बोला. <laughs> नहीं टाइम है, नहीं टाइम है. अच्छा टाइम है, हमें भी टाइम है. अभी तो हम रोटी पका रहे हैं, रोटी बना रहे हैं. अभी रोटी बनेगी, फिर सब्जी बनेगी, फिर खाना होगा. तब तक साढ़े बारह एक बज जाते. <laughs> चला बोला बोला. शेतामध्ये आहे का? शेतामध्ये आहेत का दादा तुम्ही? शेतामध्ये आहे का? Like done. अच्छा धन्यवाद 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 दादा, धन्यवाद लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
आणि हो राखीचा दादा बघा, आम्ही आता ॲड पण करत आहे बरं, ॲड पण करते मी. तुमच्या गावात कुठं पण कोणाचं पण कशाचं पण दुकानाची ॲड करायची असली तर आम्हाला सांगा, त्यांना सांगा की माझी बहीण म्हणजे तुम्ही सांगा की रीताताई ॲड करतात काय, मग आम्ही तुमच्या गावात येऊ, तुमची पण भेट होणार. किरण पवार, ही तर रमेश काका सून आहे. हो ना, मी पण तेच म्हटलं, ही तर रमेश काकाची सून आहे. हा हा, रमेश काकाची सून आली बाई आता. चला रमेश काकाची सून बोला. नहीं घर को आया हूँ. अच्छा घर को आया हूँ, कोई बात नहीं. हा बोला रमेश काकाची सूनबाई. ओके. हां सांगा सर्वांना, ज्यांची नवीन नवीन दुकान असतात कपड्यांची, हार्डवेअरची, त्यांना सांगा ॲड करायची असली तर आम्हाला सांगायचं. सांगा, मोबाईल नंबर दिलेला आहे बरं मी शॉर्ट व्हिडिओमध्ये मोबाईल नंबर दिलेला आहे, बघ जा. मागच्या आठवड्यात शॉर्ट व्हिडिओ अपलोड केला, त्याच्यामध्ये मोबाईल नंबर दिलेला आहे. चला बोला, चला पटापट कमेंट करा. रमेश काकाची सुनबाई कमेंट करा. रमेश काकाची सुनबाई कमेंट करा, बोला. कशी आहे रमेश काकाची तब्येत, कशी आहे बोला. हाँ मैंने सेव किया नंबर. अच्छा हाँ, शुक्रिया <laughs> शुक्रिया शुक्रिया. हाँ मैं वही कह रही हूँ भैया जी आपको कि अगर किसी को ऐड करनी हो तो हमें याद करे, बोले हम आएंगे आपके गांव अमरावती को, तो आपकी और मुलाकात भी हो जाएगी फिर, हो की नहीं? <laughs> चला बोला सर्वजण पटापट बोला. दाजीचे डान्स बघितले का? दाजीचे डान्स व्हिडिओ बघितले का? जी ज़रूर, हाँ ज़रूर ज़रूर, प्लीज़ हमारे लिए इतना काम कीजिएगा, ऐड कीजिएगा. वो ऐड का नंबर है ना, वो शेयर कीजिए, शेयर व्हाट्सएप पर जितने भी नंबर है उस पर शेयर कीजिए. हाँ बोलिए, कमेंट कीजिए, लिखिए, सवाल लिखिए. दीदी हॉटस्पॉट बंद करू का? नेट बंद पडेल ना मग, कारण की याच्यात काहीच नाही आहे. हां चला कमेंट करा प्लीज, पटापट बोला सर्वजण.
काय केलं दादा जेवण? जेवणामध्ये आज काय आहे? वहिनी साहेबांनी भाजी काय बनवली आज? राकिता ताई, दादा, वहिनी साहेबांनी भाजी काय बनवली आज? बोला. बाई माझ्या बकरीचा समद्यासनी लागलाय लळा, ग बाई माझ्या बकरीचा समद्यासनी लागलाय लळा. रूपान देखणे गळा, ग बाई माझ्या बकरीचा समद्यासनी लागलाय लळा. बैंगन, वाव, एक टांग का मुर्गा बैंगन, बहुत अच्छे. एक टांग का मुर्गा बैंगन. हा, वांग्याची भाजी बघा, आता मस्त ऊन पडलं बाहेर आवारामध्ये. मस्त वांग्याची भाजी, ज्वारीच्या दोन भाकरी, कांदा, मेथीची भाजी, ठेसा आणि टमाटर कच्चा. छान जेवण होते बरं, हो की नाही? मी भाजी और गेहूं की रोटी. <laughs> भाजी और गेहूं की रोटी, अच्छा, बरं बरं, चालेल. वांग्याची भाजीसोबत आहे ना, वांग्याची भाजी हिरव्या मिरचीच्या ठेशामध्ये पाहिजे आणि छानपैकी त्याच्यासोबत मग ज्वारीची भाकरी पाहिजे, हो की नाही? छान जेवण होते. आणि आम्ही तुमच्या घरी आलो की तुम्ही हेच कराल आमच्यासाठी. दादा, आम्ही तुमच्या घरी आलो की आम्हाला पाहुणचार याचाच राहणार. बघा, मी सांगते तुम्हाला आता, वांग्याची भाजी आणि छानपैकी ज्वारीची भाकरी कराल की नाही? हो की नाही सांगा. हा, कारण की माहिती आहे का, जर मी अमरावतीला आली ना तर मी बसस्टँडवर आली की एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड करणार की मी बसस्टँडवरती आले. मग नंतर तुम्ही मला फोन लावाल, ताई तुम्ही कुठं आहात, मग मी तुमच्या घरी येणार. तुम्ही घ्यायला जा आम्हाला सर्वांना, दाजीला, मला, आम्हाला फोन फोन करून घ्यायला जा बसस्टँडवरती, हो की नाही? चालेल ना? नाही तर वहिनी रागवतील, बापा काय तुमच्या बहिणी चालल्या घरी, राहिले आपल्या वावराचे कामं, असं तर नाही होणार ना काही? <laughs> चला बोला, चला पटापट कमेंट करत राहा, बोलत राहा. जेवण वगैरे झालं का सर्वांचं? प्लीज पटापट बोला. चला, स्वयंपाक झाला का सांगा. जॉईन करा चॅनलला, मेंबरशिप घ्या.
अरे वा, शुभम दादा आले. बोला ताई साहेब, बोला भाऊ साहेब. खूप दिवसांनी आठवण आली ताई साहेबांची. हा, कुठं गेले होते? माझ्या भाऊरायाला खूपच दिवसांनी आठवण आली बाई ताईची. शॉर्ट व्हिडिओ मध्ये मोबाईल नंबर ऍड केलेला आहे बघा आता. शॉर्ट व्हिडिओ मागच्या आठवड्यातला शॉर्ट व्हिडिओ आहे. चलो आते हैं. शब्बा खैर, शब्बा खैर. अच्छा, शब्बा खैर भैया जी, शब्बा खैर. हाँ, बरं बरं. हाँ, शब्बा खैर भैया जी, शब्बा खैर. अल्लाह हाफिज, अल्लाह हाफिज भैया जी, अल्लाह हाफिज. खुदा हाफिज, अल्लाह हाफिज, क्या बोलते हैं? <laughs> चला बोला, चला शुभम दादा बोला हो. नंतर बघा शॉर्ट मोबाईल शॉर्ट व्हिडिओमध्ये नंबर नंतर बघा, आधी शॉर्ट कमेंट करा लाईव्हमध्ये. खूप दिवसांनी आले, आले नाही तर चालले. चला बोला, पटापट बोला. खुदा हाफिज. हा, तेच ते, तेच ते, खुदा हाफिज. आपल्याला काही जमत नाही दादा जास्त, तरी पण आपण प्रयत्न करतो बोलायचा, आहे की नाही? छान आहे बरं हिंदी. हिंदी श हिंदी भाषा बघा, आपली मातृभाषा मराठी आहे ना, त्यामुळे आपल्याला हिंदी भाषा कमी येते, असं आहे, हो की नाही? आपली मातृभाषा आहे हिं मराठी. आपण कसं लहानपणापासून मराठीच बोलतो ना जास्त करून, त्यामुळे आपल्याला मग ते हिंदी कमी येते, तरी काही हरकत नाही. चला बोला, पटापट बोला, कमेंट करा. कुठं आहे नंबर दिसला नाही. कसा दिसेल? मी आताच तर म्हटलं की शोधायला जाऊ नका, आधी लाईव्ह मध्ये बोला, मी सांगते, नंतर शोध जा. शॉर्ट व्हिडिओ मध्ये आहे. झाले दोन आठवडे झाले टाकायला. त्याच्यानंतर किती मोठे शॉर्ट व्हिडिओ बनवले मी. मग तो गेला आता मागे. एक एक बघत राहावं लागेल, त्याच्यात दिसेल लाल कलरची साडी आहे मी घातलेली. लाल कलरची साडी आहे, वरती कॅप्शन लिहिलेलं आहे, खालती मोबाईल नंबर लिहिलेला आहे. तुम्ही तर सांगितल्याबरोबर धावतच निघाले बघायसाठी. <laughs> थोड्या वेळाने बघा, लाईव्हमध्ये बोला आधी. जेवण झालं का सांगा, कुठं गेले होते ते सांगा, लाईव्हमध्ये का नाही आले दोन चार दिवस झाले ते सांगा. आज गेली नाही का बाई जॉबवर? नाही ना, कुठं आहे? <laughs> नाही नाही गेली नाही. तब्येत बिघडली होती माझी उन्हामुळे, तब्येत खराब झाली होती. मग दाजी म्हणाले नको जाऊ, राहा घरी. म्हटलं बरं घरी राहते, काही हरकत नाही, नो प्रॉब्लेम. घरीच आहे, दोन दिवस झाले घरीच आहे. मग मी आता दोन दिवस कशाले, आठ दहा दिवस झाले घरीच आहे. हम्म. कामात होतो म्हणून लाईव्हवर आलो नाही. बरं बरं चालेल चालेल. शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला सांगते मी आता, दोन आठवड्याच्या आधीचा आहे. दिवस तारीख तारीख तर नाही सांगू शकत मी. आजची तारीख किती आहे? आजची तारीख किती आहे दीदी? ट्वेंटी सिक्स आहे ना. तर म्हणजे मग तो व्हिडिओ आहे मला वाटते वीस एकवीसच्या दरम्यानचा असेल, एकवीस बावीसच्या, हो वीस एकवीस तर तेव्हाच आहे बघा. आणि त्याच्यानंतर रोजचे शॉर्ट व्हिडिओ पाच अपलोड होतात, त्या हिशोबाने तो व्हिडिओ किती मागे गेला असेल, हो की नाही? त्यासाठी मग तुम्हाला खूप मागे जावं लागेल. लाल कलरची साडी घातलेली आहे मग वरचीच आपली साधीवाली, आणि बोललेली आहे त्याच्यामध्ये थोडंसं. तर मग ते नंबर दिलेला आहे सर्वांना, कारण की खूप जण नंबर विचारत होते ना. म्हटलं जाऊ द्या, आपल्या भावांना नंबर द्यावा नाही तर कोणाला द्यावा, हो की नाही? बरं तसाच सांग ना ताई नंबर. तसाच नाही ना, तसंच नाही सांगू शकत ना मी. माझा नंबर माझ्या पाठच नाही होत तसाच, म्हणून तुम्ही लिहून दिला ना मोबाईलमध्ये, तुम्ही बघा. तसंच तर बापा काहीच नाही, लर्नच नाही होत काही बोलावं असं आबडधोबड आपलं व्यंकटासारखं तसं बोलता येते, बळ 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 बळ. तसाच तुम्हाला सांगते आता मी. आठ आठ नाही हो म्हणजे एट, हां एट सिक्स सिक्स असं काही आहे बुवा. आता काही भुलली मी, जाऊ द्या तुम्ही त्या याच्यातच पाहिजे शॉर्ट व्हिडिओमध्ये. बापा त्रास म्हणजे का चालत चालत जावं लागते का व्हिडिओ पाहायला? मोबाईलमध्ये असं असं करत पाहावं लागते फक्त, त्रास कायचा? राहू द्या मग, जीवाला आलं पाहिजे तर राहिलं. बघा बरं, राखीता ताईंनी पाहिला, त्यांनी नंबर घेतला, सगळ्यांनीच घेतलेला आहे. बोलतात सर्वजण, ॲड असली की ॲड सांगतात. मग हसत हसत थोडी आपलं काय म्हणतात असं हे करत थोडी जावं लागते, पैदल पैदल वावरानं गाळवाटानं उन्हातानात. मोबाईलमध्ये सावलीत बसलं असं असं फिरवलं, पाच सहा रील गेल्यावर की झाला, आला नंबर. इझी आहे एकदम.
सांगा, भावाला बहीणचा नंबर पाहायला त्रास होते. बहीणच्या घरी कधी येईन भाऊ, कधी बहीणला साडी घेईन रक्षाबंधनची, दिवाळीची. एवढे अवधी भाऊ आहेत रे देवा भेटेल. आळशी भाऊ भेटले मला, आळशी. आता मी मागच्या आठवड्यात बाळापूरला आली होती. झाले दोन तीन दिवस, दोन तीन दिवस झाले. मला वाटलं तुम्ही नंबर बघितला असेल, फोन कराल तर मी सांगेल, तर तुम्ही नंबरच नाही बघितला होता. आली होती मी मागच्या आठवड्यात बाळापूरला. मी गेली होती बोरीवडगावला गेली होती मी. बोरीवडगावला गेली होती, तिथं नातलग आहेत आमचे, तर तिकडं गेली होती. काम होतं थोडंसं. कोणत्या कलरची साडी? लाल, रेड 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 कलरची, रेड कलरची आहे. शांततेनं बघितलं की दिसते. घाई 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 मागं लागल्यासारखं नाही बघायचं. माझी आठवण नाही आली ना बाळापुरात येऊन? हो ना, मग आली होती ना, मी काय सांगत आहे, आली होती ना आठवण, बाळापूरला आली होती मी. तिथं मी म्हटलंय, मी पाहिजे शुभम मामाचा नंबर आपल्याजवळ असतात, आपण मामाला फोन लावला असता आता. मग बाळापुरात आली होती मी, तिथं पाणीपुरी खाल्ली आम्ही, समोर ते झाडाखाली हातगाडीवर, बस स्टँडच्या जवळ झाडाखाली पाणीपुरीची गाडी असते ना तिथं. कोण कोण होतं? माझा भाऊ होता, माझी आई होती, माझा मुलगा होता, मी होती. आम्ही स्पेशल ॲटो करून गेलो होतो. पण व्हिडिओ नाही बनवले बरं मी, व्हिडिओ नाही बनवले तिकडचे, कारण की मोबाईलमध्ये चार्जिंग कमी होती. कारण की आमच्याकडे चार्जिंग म्हणजे लाईट गेली होती त्या दिवशी, आदल्या दिवशी, मग चार्जिंग कमी झाली आणि घरून मी सकाळी साडेसात वाजताच निघाली होती इथून, त्यामुळे चार्जिंग झाला नाही. फोन थोडीशीच होती, वीस पंचवीस टक्के, तर म्हटलं मग घरी येईपर्यंत पुरली पाहिजे, त्यामुळे मग मी काहीच बनवलं नाही तिकडून. तिकडून मी फुलं आणले होते बघा त्या झाडाचे, ते करायसाठी त्याचे शॉर्ट व्हिडिओ बनवलेले आहेत खूप सारे. अमोल भाऊ नमस्कार. तायडे नमस्कार. दादडे नमस्कार. बोला, कसे आहे तब्येत, कशी आहे? झालं का जेवण? स्वयंपाक केला का? वहिनीनी भाजी काय केली सांगा. बोला, कमेंट करत राहा पटापट. चला पटापट बोला, कमेंट करा. बोला बोला, कमेंट करा, पटापट बोला. चला, चला बोला. गेले वाटते सगळे, गायब झाले. अरे चला तर मग पटापट बोला. आता जास्त वेळ लाईव्ह घेणार नाही आहे मी, दहाच मिनटं लाईव्ह घेणार आहे. बोला सर्वजण, जेवण वगैरे झालं का? चला तर मग बाय, सी यू. दहा मिनटं पण नाही घेत मी आता, कारण की माझी भाजी करायची राहिली, चपात्या झाल्या, भूक लागली माझ्या मुलांना. बाय, सी यू, भेटू संध्याकाळी.